उन्हाळ्यामध्ये आवर्जून खाण्याचा पदार्थ म्हणजे kulfi आणि icecream. डाईट करत असताना kulfi आणि icecream खायला आपण थोडंसं घाबरतोच, पण जर डाईटसाठी स्पेशल kulfi असेल तर तर चला आज आपण sugarfree अशी kulfi बनवूया. इथे पंधरा मी घेतलेले आहेत बदाम, सालासकट घेतलेले आहेत, साधारणतः वीस ते पंचवीस काजू घेतलेले आहेत आणि मोजून बारा खजूर घेतलेले आहेत. शंभर एम एल दूध घेतलेलं आहे, पन्नास एम एल दूध काजू आणि मी बदाममध्ये टाकलेले आणि उरलेलं पन्नास एम एल दूध हे खजूरमध्ये टाकायचे आहेत. हे सीडलेस खजूर आहेत, ह्याच्यातल्या बिया मी काढून घेतलेल्या आहेत. ह्याच्यामध्ये थोडंसं मी केशराच्या काड्या घातलेल्या आहेत, पण ह्या ऑप्शनल आहेत. कमीत कमी अर्धा तास आपल्याला भिजून ठेवायचं आहे. आता मिक्सर जारमध्ये काजू आणि बदाम जे भिजत टाकले होते त्याची मस्त एकदम पेस्ट करून घेऊया. पेस्ट जमली तर एकदम फाईन करून घ्या, त्यामध्ये पाणी अजिबात घालायचं नाही आहे. आता जे चारशे एम एल दूध उरलं होतं त्याला मी पॅनमध्ये घेतले, गरम करायला ठेवलेलं आहे. आता हे जे दूध आहे आपण उकळून एकदम रिड्यूस करणार आहोत, ज्या पद्धतीने आपण बासुंदी करण्यासाठी करतो. दूधची क्वांटिटी कमी झाल्यानंतर त्यामध्ये बदाम आणि काजूची पेस्ट टाकायची आहे आणि परत त्याला पाच मिनटं उकळून घ्यायचं आहे. मी इथे घेताना फुल फॅट मिल्क घेतलं होतं, म्हशीचं दूध घेतलं होतं, पण तुम्ही गाईच्या दुधामध्ये सुद्धा हे बनवू शकतात. तुम्ही व्हिडिओमध्ये जसं बघतायत घट्टसर असं आपलं हे बासुंदीसारखं दूध तयार झालेलं आहे. छानपैकी उकळल्यानंतर गॅस बंद करायचा आहे. लक्षात घ्या, दूध हे घट्ट होणं गरजेचं आहे. आता समजा तुम्हाला बदाम नसेल घालायचे किंवा यामध्ये काजू नसेल घालायचे, मखाणे तुम्ही घेऊ शकतात. गॅस बंद करून मी यामध्ये वन टीस्पून जायफळ वेलची पावडर घातलेली आहे. हे आपल्याला रूम टेम्परेचर हलकं थंड करायचं आहे. आता जे खजूर भिजत टाकले होते त्यालासुद्धा मिक्सरमधून ग्राइंड करायचं आहे. आता हे जे खजूरची पेस्ट होती हे आपल्याला दुधामध्ये घालायचं आहे. लक्षात घ्या, गॅसची फ्लेम बंद करून थोडंसं रूम टेम्परेचरला आल्यानंतरच खजूरची पेस्ट घाला. सुरुवातीला घातलं तर दूध कदाचित फाटू शकतं. आता हे थंड झाल्यानंतर मिक्सरमध्ये घेतले, त्यामध्ये वन टेबलस्पून मी मध घेतले. मध हे ऑप्शनल आहे, आवडत नसेल तर स्किप करा. थोडंसं रवाळ टेक्स्चर येण्यासाठी पन्नास ग्रॅम मोजून यामध्ये पनीर घातलेले आहे. kulfi मोल्डमध्ये सगळं पोर केलेलं आहे आणि फ्रीझरमध्ये कमीत कमी चोवीस तास तुम्हाला यामध्ये सेट करायचं आहे. जर तुमच्याकडे kulfi मोल्ड नसेल तर साधे जे चहाचे पेपर कप बाहेर येतात त्यामध्ये सुद्धा तुम्ही टाकून kulfi बनवू शकतात. आता kulfi नाही करायची, icecream खायचं आहे. कुठलंही प्लास्टिकचं कंटेनर घ्या, त्याच्यामध्ये टाका आणि ह्याला सेट करा. kulfi किंवा icecreamसारखंसुद्धा तुम्ही याला बनवू शकतात. अप्रतिम चवीची अशी ही आपली डायट स्पेशल कुल्फी तयार झाली आहे. जर तुम्हाला आमचं मराठी यूट्यूब चॅनल खाद्यजत्रेचे व्हिडिओ आवडत असतील, चॅनलला लाईक करा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि एकदा तरी उन्हाळ्यामध्ये ही kulfi करून बघा. अप्रतिम चवीची अशी kulfi तयार होते. आता चोवीस तासांनंतर काढायला घाई पण करू नका, हां, चोवीस तास कंपल्सरी आहेत. थोडंसं पाण्यामध्ये फिरवायचं आहे, दोन हातामध्ये थोडीशी घास घासायची आहे कुल्फीचा मोल्ड, म्हणजे सहज कुल्फीच्या मोल्डमधून kulfi बाहेर येते. बघा किती छान क्रीमी आणि दाणेदार अशी आपली ही kulfi तयार झाली. व्हिडिओ आवडला नक्की कमेंट करा.